तुमच्या भावाचे रक्षण करण्यासाठी रक्षाबंधनला भोलेनाथांना ही एक वस्तू अर्पण करा. भाऊ बहिणीचा सर्वात मोठा सण रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 शनिवारी आहे. ह्या प्रसंगी बहिणी आपल्या भावांचे रक्षण करण्यासाठी राखी बांधतात, तसेच ती त्यांच्यासाठी खऱ्या मनाने प्रार्थना करते. हिंदू धर्मात हा सण केवळ एक परंपरा नाही, तर भाऊ आणि बहिणीच्या पवित्र बंधनाचे प्रतीक आहे. या वर्षी रक्षाबंधन 9 ऑगस्ट शनिवार साजरे केला जाणार आहे. या दिवशी भद्राची सावली नसते, त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ काळ दिवसभर राहील. अशा परिस्थितीत सर्व बहिणींना त्यांच्या भावांनी निरोगी, दीर्घ आणि यशस्वी आयुष्य जगावे असे वाटेल. चला तर मग रक्षाबंधनाच्या दिवशी काही धार्मिक उपाय जाणून घेऊया. ते पाळल्याने तुमच्या प्रार्थना पूर्ण होतील. तुमच्या भावाचे रक्षण करण्यासाठी भोलेनाथांना ही वस्तू अर्पण करा. रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या भावाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही भगवान शिवांना पाण्याचं एक भांडे अर्पण केले पाहिजे. तुमच्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आयुष्यात शांती मिळो यासाठी भोलेनाथांना प्रार्थना करा. यामुळे तुमच्या भावांच्या जीवनातील समस्या दूर होतील. चंदन आणि अक्षत यांचे टिळक लावणे शुभ मानले जाते. त्याला ऊर्जेचे प्रतीक देखील म्हटले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या भावाला टिळक लावताना या मंत्राचा जप करा. मी प्रेमाने तिलक लावीन, तुझे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेईल. तुम्ही आयुष्यात नेहमी आनंदी राहा. मी देवाकडे हेच वरदान मागतो. हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र मानले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या भावाला तुळशीच्या पानामध्ये मिसळलेले पाणी प्यायला द्या. हे पाणी त्यांच्यासाठी सकारात्मक ऊर्जा म्हणून काम करेल. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीमध्ये प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदासाठी उपवास करतात आणि विधीनुसार पूजा करतात. सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि भगवान विष्णू आणि भगवान गणेशाची पूजा करा. नंतर राखी प्लेट सजवा. तुमच्या भावाला पूजास्थळी बसवा. त्याच्या कपाळावर रोली आणि तांदळाचा तिलक लावा. आरती करा आणि राखी बांधा. मग त्याला गोड खायला द्या आणि त्याच्या हातात एक नारळ द्या. या दिवशी बहीण उपवास करतात आणि राखी बांधल्यानंतर जेवण करतात. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. राखीचा हा सण कौटुंबिक प्रेम, कर्तव्य आणि एकतेची भावना बळकट करतो. पूजा आणि उपवास करून साजरा केला जाणारा हा सण आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पंचांग आणि ज्योतिष गणनेनुसार ह्यावेळी रक्षाबंधन पौर्णिमा शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी 1:25 वाजेपर्यंतच असेल. त्याचवेळी श्रावण नक्षत्रावरील श्रावणाची पूजा दुपारी 2:24 वाजेपर्यंत केली जाईल. पौर्णिमा व्रत आणि पौर्णिमा 8 ऑगस्ट रोजी शुक्रवारी श्रावण कृष्ण चतुर्दशीला दुपारी 2:13 वाजता सुरू होईल. पौर्णिमा 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:25 वाजता संपेल. ज्योतिषांच्या मते ह्यावेळी पौर्णिमा व्रत शुक्रवारी आहे, तर रक्षाबंधन आणि श्रावणीचा क्रम फक्त 9 ऑगस्ट रोजीच असेल. शनिवार 9 ऑगस्ट रोजी सर्वार्थ सिद्धियोग, श्रावण नक्षत्र, सौभाग्य योगात रक्षाबंधन साजरे होणार आहे. त्यांनी सांगितले की रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त सकाळी 7:45 ते 9:27 पर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:17 ते 1:09 पर्यंत असेल. जर शनिवार असेल तर हे उपाय करा. ज्योतिषांच्या मते जर रक्षाबंधन शनिवारी असेल तर भाऊ आणि बहिणीमध्ये अशांतता, त्रास आणि आजारपण येईल. त्यांनी सांगितले की रक्षाबंधनापूर्वी भावाला काळा धागा घालून, काळा तिलक लावून आणि भगवान शनिदेवाच्या नावाने राखी बांधून राखी बांधणे योग्य राहील. रक्षाबंधन शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:13 नंतर करता येते. रक्षाबंधनाचा सण फक्त पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. त्यांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या नावाने गोड तेलाचे पकोडे, खारट पकोडे आणि काळ्या वस्तू दान केल्या तर बहिणीचा भाऊ निरोगी आणि दीर्घायुष्य राहील. घरात, कुटुंबात आणि देशात आनंद, शांती आणि समृद्धी असेल. राखी गंगाजल किंवा गाईच्या तुपाने शुद्ध करा. राखी बांधण्यापूर्वी गंगाजल किंवा शुद्ध गाईच्या तुपाने हलके स्पर्श करून ती शुद्ध करा. यामुळे राखीमध्ये दैवी ऊर्जा येते, जी भावाचे वाईट नजरेपासून, दुर्दैवापासून आणि संकटांपासून रक्षण करते. राखी बांधल्यानंतर गाय किंवा ब्राह्मणाची सेवा करा. राखी बांधल्यानंतर गाय किंवा ब्राह्मणाची सेवा करा. तर राखी बांधल्यानंतर बहिणीने तिच्या भावाच्या नावाने गायीची सेवा, अन्नदान किंवा ब्राह्मणाची पूजा करावी. ही सेवा अत्यंत पुण्यपूर्ण आहे आणि 7 पिढ्यांसाठी शुभ परिणाम प्रदान करते, ज्यामुळे कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धी सुनिश्चित होते. राखी पूजा थाली सजवून हा सण अधिक पवित्र आणि सुंदर बनवता येतो. सर्वप्रथम एक सुंदर प्लेट घ्यावी आणि त्यावर स्वच्छ कापड पसरावा. प्लेटमध्ये राखी, रोली, रोली म्हणजेच कुंकू, अक्षत, तांदूळ, अक्षत म्हणजेच तांदूळ, दिवा, मिठाई, पाण्याचे एक छोटे भांडे आणि नारळ ठेवा. दिवा प्लेटच्या मध्यभागी ठेवा आणि रोली आणि अक्षत त्याच्या भोवती लहान भांड्यामध्ये ठेवा. राखी प्लेटमध्ये सुंदर पद्धतीने ठेवा, जेणेकरून ती सर्वात आकर्षक दिसेल. एका बाजूला मिठाई सजवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फुले, रांगोळी किंवा गोटापट्टीने प्लेट सजवू शकता. पूजेपूर्वी भगवान गणेश आणि विष्णू यांचे ध्यान करा. नंतर तुमच्या भावाला तिलक लावा आणि राखी बांधा. सजवलेल्या ताटात पूजा केल्याने शुभ आणि भक्ती दिसून येते आणि भाऊ बहिणीचे नाते आणखी घट्ट होते. भावाच्या सुखी समृद्धीसाठी विशेष उपाय. तर गुलाबी कापडात अक्षत आणि सुपारी. तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने आपल्या भावाच्या हातून एक गुलाबी रंगाच्या कापडात थोडे अक्षत, अखंड तांदूळ, एक सुपारी आणि एक नाणे घ्यावे. त्यानंतर भावाला मिठाई, वस्त्र किंवा इतर भेटवस्तू द्यावी आणि त्याच्या पाया पडावे. गुलाबी कापडात घेतलेले हे सामान बांधून तिजोरीत ठेवावे. असे मानले जाते की यामुळे घरात धन समृद्धी टिकून राहते. गणपतीची पूजा. रक्षाबंधनाच्या दिवशी गणेशजींची पूजा करणे शुभ मानले जाते. यामुळे भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा वाढतो आणि घरात आनंद राहतो. उपवास आणि लक्ष्मी पूजा. शक्य असल्यास भाऊ बहिणींनी दोघांनीही पौर्णिमेचा उपवास करावा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून तिला खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यानंतर लक्ष्मी मातेसमोर भावाला राखी बांधल्याने लक्ष्मीची कृपा राहते असे मानले जाते. तर सफेद मिठाई आणि फळे. भावाला राखी बांधताना त्याला सफेद रंगाची मिठाई खाऊ घालावी. यामुळे त्याला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात. तसेच त्याला मोसमी फळे द्यावीत, कारण फळांचा संबंध चांगल्या आरोग्याशी आहे. रुमाल आणि पैसे. पूजेच्या वेळी रुमाल आणि काही पैसे देखील भावाला भेट म्हणून द्यावेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.